नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपले सरचे स्वागत करत आहे. आज दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे उच्चांकी दर काय पाहायला मिळतात? वातावरण या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण, काही ठिकाणी थोडा थोडाफार प्रमाणात पाऊस झालेला पाहायला मिळते. याचा शेतमालाच्या दरावरती मोठ्या प्रमाणावरती आज बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर चला तर पाहू की कोणत्या फळांच्या दरामध्ये आपल्याला बदल पाहायला मिळतात. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांचे दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण बोरांसाठी झालेली पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः सहा ते सात रुपयापासून दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून खरबूजचे दर पाहायला मिळतात. ड्रॅगनची क्वालिटी पाहू शकता. चा- चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगनसाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळते. गोल्डन सीताफळाची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळासाठी साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला गोल्डन सीताफळाच्या दरावरती दिवसेंदिवस पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये साधारणतः तीस रुपयापासून मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर आवक अ, चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत ते बरेच दिवसापासून आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. संत्र्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला संत्रीसाठी दर पाहायला मिळतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास ते साठ रुपयापासून दर पाहायला मिळतात.
पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर पिंक तैवान पेरूसाठी साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः आठ ते दहा रुपयापासून पि पिंक तैवान पेरूसाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार त्याचबरोबर साईजनुसार दर जे आहे ते कमी जास्त पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पेरूसाठी दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. आवक दिवसेंदिवस आपल्याला थोडीफार कमी होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये थोडेसे चांगल्या प्रकारे सुधारणा सुधारत्या स्थितीत पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान साईजमध्ये कलिंगड पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः सात रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर कलिंगडसाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये कलिंगड पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सात ते आठ रुपयापासून लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहेत ते बरेच दिवसापासून उतरताना पाहायला मिळतात. तर आवक जास्त पाहायला मिळते, त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला लिंबांच्या दरावरती पाहायला मिळते. स्वीटकॉर्न मकाच्या कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून स्वीटकॉर्न मक्याच्या कणसासाठी दर पाहायला मिळतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते.